या पाहूया आपल्या ठाणेकरचा ऍक्च्युअल फ्लॅट. तर आपण पाहूया ठाणेकरच्या ऍक्च्युअल फ्लॅटमध्ये आपल्याला काय काय गोष्टी भेटणार आहे. पहिला बघायला गेलं तर आपल्याला 8 फूटचा वुडन डोर भेटणार आहे. सोबतच वरती बघायला गेलं तर आपल्याला 10.5 फूटची स्लॅब हाईट भेटणार आहे. सोबतच बिल्डर कडनं आपल्याला सिलिंग सुद्धा करून भेटणार आहे. खाली बघायला गेलं तर आपल्याला कजेराचे 4x2 चे टाईल्स भेटणार आहे आणि सोबतच आपल्याला 5 फूटची बाल्कनी भेटणार आहे. या पाहूया आपण किचन. किचन मध्ये आपल्याला दोन सर्व्हिस प्लॅटफॉर्म दिलेले असणार, ज्याच्यामधले एक प्लॅटफॉर्म असणार तो हा प्लॅटफॉर्म असणार, दुसरा प्लॅटफॉर्म असणार तो फुल प्लॅटफॉर्म असणार आणि आपण सोबतच बाल्कनी सुद्धा दिलेली आहे किचनला. पाहूया आता वरती. वरती बघायला गेलं तर आपल्याला पोटमाळा सुद्धा आपण दिलेला आहे किचन मध्ये. या पाहूया आपण कॉमन वॉशरूम. कॉमन वॉशरूम मध्ये आपण वुडन डोर दिलेला आहे. सोबतच आपण जॅगवारची पूर्णपैकी फिटिंग दिली आहे आणि वॉशिंग मशीन साठी पण एक्स्ट्रा स्पेस ठेवलेला आहे. या पाहूया आपण बेडरूम. आता आपल्या कॉमन बेडरूम मध्ये आपल्याला पूर्णपैकी अमेनिटीजचा व्ह्यू भेटणार आहे बॅक साईडला. सोबतच आपल्याला बाल्कनीमध्ये पूर्णपैकी 4 फूटची ग्लास भेटणार आहे, टफन ग्लास. या पाहूया आपण मास्टर बेडरूमचा वॉशरूम. आता तुम्हाला मास्टर बेडरूम मध्ये आपण वॉशरूम दिलेला आहे, ज्याच्यामध्ये पूर्णपैकी आपली जॅगवारची फिटिंग असणार. या पाहू आपण मास्टर बेडरूम. मास्टर बेडरूम मध्ये बघायला गेला तर तुम्हाला आपण पूर्णपैकी 4x1 चे वुडन फिनिशचे टाइल्स दिलेले आहे. सोबतच बाल्कनीमध्ये आपली 5 फूटची बाल्कनी येणार. पाठच्या साईडला बघायला गेला तर तुम्हाला बॅक साईडला माउंटनचा सनसेट व्ह्यू सुद्धा भेटणार आहे. तर आपल्या घरामध्ये आपण पूर्णपैकी सेफ्टी मेजर्ससाठी आपण फायर एक्सटिंग्विश सिस्टम सुद्धा लावलेली आहे स्प्रिंकलरची. तर लवकरच या साईट व्हिजिट करा आणि आपल्या
Audio Jungle.